मॉर्निंग, स्वागत आहे तुमचा नवीन ब्लॉगमध्ये. आणि मी चाललो जरा बाहेर. आज घेतली सुट्टी, कारण काल झाला ॲक्सिडेंट थोडासा, बोटाला लागलं, त्यामुळे घरी आहे. आणि इकडं पिली फोडल्यात, अंडी फोडल्यात कोंबडीची, अंडी फोडल्यात कोंबडीची. तुम्हाला दाखवतो आता.
चारच आहेत.
चारच आहेत.
हम्म. दोन चकते.
हे कशी दिसतात एकदम बारीक बारीक.
एक कॅमेरा नाही आहे.
वा बाई, बघते बघ कशी डोसका बिस्क्याची.
पॅक आहेत का बघायला पाहिजे.
एक
पॅक आहेत का बघायला पाहिजे.
तीन चारच पाच किती आहेत?
चार आहेत.
चार आहेत.
नाले पिला परत तिकडे.
कशी वाटली पिली? एकदम बारीक बारीक, एकदम भारी दिसतात.
हे बघ किती चिकन आहे.
चिकन आहे.
त्याला बघतो.
खाली मुंग्या बघ.
मुंग्या आहेत बाबा, काल आधीच चावल्यात मुंग्या रात्री. आणि वाजलेले आहेत किती, साडेआठ. बघू शकता वातावरण किती भारी झालेलं आहे. आणि इकडं अजून आपला पेरणी बिरणी बाकी आहे. हे इकडं बांधून ठेवलंय सगळा. नाही मग काय काय बोलतात मग, राप पेटवलं इकडं. तिकडं एक आहे, एक दोन, एवढा पुष्कळ होईल पेरायला, पेरणी करायला. वातावरण कसं दिसतंय एक नंबर. आणि तुम्हाला विहीर दाखवतो आमची. <clears throat> आंबे इंबे लावले होते, काही मेले, कारण आपल्या याला उद्या जाम लागते मालाला. ती बेडकं कशी उड्या मारतात तिकडं विहिरीमध्ये. ही विहीर, ही कशी बेडकं उड्या मारतात विहिरीमध्ये. आज काय पा पावसाचं वातावरण नाही दिसत. कोंबडी बिंबडी कशी चरतात तिकडं. जाम ऊन लागतोय. एवढं किती वाजलेत, नऊ वाजायला आले ते तरी पण ऊन जाम लागतंय. शेतं सगळी उकलून ठेवलं तिकडे पाठीमागे, दाखवतो तुम्हाला. ही पाठीमागची शेतं सगळी उकलून घेतल्यात पावसाच्या आधीच. एकदा पाऊस पडला, दुसऱ्या दिवशी पप्पांनी लगेच ट्रॅक्टर लावला, सगळी शेतं उकलून घेतली. आता काय टेन्शन नाही. पाऊस पडला का डायरेक्ट फिरवायचा ट्रॅक्टर, चिखलच करून टाकायचा डायरेक्ट. आवन अजून अजून इकडे पेरला नाही, अजून आवन रेडी नाही आपला. चिखल करून काय उपयोग नाही. मग कधी पेरायचे मम्मी?
लोक पेरतील तर लोक पेरतील तर.
हा लोका पेरायचे का आपल्याला पेरायचे? इकडं मोगरा आहे, मोगऱ्याला कल्या आल्यात, बघू शकता तुम्ही कसे कळ्या दिसतात इकडे. किती गजरे होतात मम्मी?
नऊ दहा. इकडं जायसुंदरी आहे, आंब्याची झाडं आहेत, वडाचं झाड आहे मोठं. आलो घरी का आता. मग इकडे एक डबल मोगरा आहे छोटासा, मी लावलेला. हा इथे नारळाला नारळालाच का आलेच छोटे छोटे, अजून टाईम आहे. इकडे या नारळाला काय नाही दिसत, आले होते खरवले वाटते सगळे. इकडं कशी झुंज लागली कोंबड्यांची. तर चला झालेली आहे तयारी, पप्पाचा डबा पण घेतला इकडं, चाललोय कंपनीमध्ये द्यायला. इकडं मोगरा ठेवलाय मम्मीनी, अन्नाचा बाटला पण द्यायचे बाटला. तर चला निघूया आता, गाडीची चावी पण घेतलेली आहे. आता असा टांगरत जायला लागेल एक बोटामध्ये. चला मग गाडीचा काम पण आहे थोडा, चार्जिंग चालू आहे इकडे गाडीची, बंद करायला लागेल आता. चला तर मग बघू हर्षद घरी असला उठला असला तर हर्षदला घेऊन जातो जोडीला. चला हॅलो हर्षदच्या घरी, हर्षदला नेला, हर्षदची काय तयारी नाही. इकडे टावेलो आहे बापे, अजून दात घसतो. तसं का नाईटलाच कामाला गेला होता.
हो.
काय ठेवलं का?
लाईट होती का रात्री?
आमची तर होती, आली रात्री, आठवत नाही आता किती वाजता आली, दोन वाजता आली ना.
दोन वाजता.
तर चला जाऊ, याची तयारी होता होता टाइम लागेल. तर मग आपल्याला जायचे पप्पाला डबा दिला, पप्पा तिकडे का पप्पाच्या पोटात कावलं वाटत जातील. चला आपण डायरेक्ट आता पप्पाला डबा दिला. चला आलो, पप्पाचा डबा दिला, आतमध्ये गेलतो, पप्पा डबा देऊन आता चाललोय बाजारात, थोडासा काम आहे, तो काम करूया आणि मग निघूया. टायगर स्टील प्रायव्हेट लिमिटेड. चला पप्पा काय आला नाही, कामात असेल म्हणून डबा तिथंच ठेवला ना, मग निघतो आता. काय आयलंय माशा पण किती त्रास देतात मध्ये मध्ये. हे कसं झालंय, कापूस एवढा लावलाय तसं किती किती काम फिट झालंय ना किती नाही, तसं लागलंय पण लय गुंडाला नाही द्यावा. चला आता मग निघूया आता, गाडी चालवायच्या तीनच बोटात. तशी आपली इलेक्ट्रिकच आहे, काय टेन्शन नाही, गिअर बीर टाकायचं नाही, दाबा ते दाबा. चला तर डायरेक्ट बाजारातच जाऊ, सामान घ्यायचं थोडासा, सामान घेऊन डायरेक्ट घरी निघू आता. घरी भाजी घेतली, आपलं पनीर करायचे, पनीर चिल्ली, पनीर चिल्ली. गाडी पण गॅरेजला नेलती, गाडीचा काम केला पण ब्रेक लागत नाही.
यो यो पनीर कापाचा ना.
पनीर नाही तंदुरी झाली फक्त तलाचे. तर आता भाजी बनवते, ती भाजी कर पटापट, भूक लागली म्हणजे काय सांगाल म्हणून खाल्लं नाही, नुसता पाण्यावरतीच आहे.
भाकर करताना ना सांगितलं ना.
आज उपवास आहे, तुला काय बोललो नाही का मी?
नाही, उपास उपास काय
उपवास काय नाही, असं असं आहे.
काय असं असतंय?
उपवास झाला असला तर उपवास नाही करायचा बोलते.
लागलाय ना तुमच्या?
हा काय लागलाय? लागलाय तर लागलाय, उपवास करून मग काय होतंय? तर कर तो परत आपली चिल्ली. मला पाणी पिऊन जाम शोक लागलाय, उन्हामधून आलोय सगळं घाम बिम. चला तर आता डायरेक्ट चिल्ली झाली ना का मग तेव्हा दाखवतो चिल्ली तुम्हाला कशी गेली आजची. या भाकर घाला. आता उपवास होता, उपवास सोडला, बॉटल लागलाय ना त्यामुळे भाकर खातोय. आमटी मुगाची. या भाकर घाला. झाली संध्याकाळ, आता काय चालू आहे किचनमध्ये बघून दे मला.
कारली. हो.
कारली इकडे फ्राय करायला घेतलं. कशी करशील एकदम
भरपूर.
करपवशील ना एकदम? ठीक आहे. दुसरी काय भाजी आहे?
वांग्याचा वेडा.
बिरडा भात कारली आणि जोडीला पापड, मिरगुटी, खारोड्या. आपल्याला पापड पण नाही ना, खारोड्या पण लागणार नाही. खारोड्या चालतील. इकडे टी व्ही बघायला घेतले.
हो.
काय
त्यांना काय चालू करू? म्हणजे त्यांना बरोबर.
हा बरोबर आहे. बेडशीट. या मंडळी जेवायला बिरडा भात, खारोड्या आणि इकडे ही सगळी मंडळी जेवायला बसली. इकडे इकडे कार्यक्रम चालू आहे, फेवरेट कार्यक्रम आहे. सगळी कशी टाक लावून बघता इकडे सगळ्यांचा. तर मग या जेवायला जेवून घेतो. बिरडा भात आहे मस्तपैकी आणि कारली फ्राय केल्यात आणि खारोड्या. चला या जेवायला. <clears throat> झालंय जेवण आणि फिरतोय बाहेर आता जिरवाला. इकडं मॅडमने हात दिले कमरावर. तर मग आजचा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा. ब्लॉग असला ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Good night.